लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण रोज स्पर्धा घेतो. त्याच पद्धतीने महिलांच्या सुद्धा कलागुणांना वाव देण्यासाठी आज आपण या ठिकाणी रांगोळी स्पर्धा घेतली आणि त्या रांगोळी स्पर्धेचं निरीक्षक म्हणून आपण सातपुते सर, गांगुर्डे सर आणि गायकवाड मॅडम यांना आमंत्रित केलं आणि त्यांनी निरीक्षण करून त्यांना गुण दिलेले आणि त्या गुणानुसार एक आणि दोन तीन नंबर आपण या स्पर्धेमध्ये काढलेले. प्रथमतः मी आमच्या मंडळाच्या वतीने जे निरीक्षक आले सातपुते सर, गांगुर्डे सर आणि गायकवाड मॅडम यांचं मी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतो आणि आभारी मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून इथं आले आणि आमच्या या मंडळाला सहकार्य केलं, त्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचा आभार मानतो. मी तुंगार सरांना विनंती करतो. सरांना मी विनंती करतो की त्यांनी सातपुते सरांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
चांगलं आहे हा.
बरं
भारी ना उलट. मस्त केलं ना. भारी केलंय, मस्त केलंय एकदम.
हा ना, छान केलं. तेच म्हणलं बरं.
त्यानंतर
मी चालले.
बाय बाय कर सोनी.
नाही काय गांगुर्डे सर यांचं
सांगितलं ते.
हा गांगुर्डे गांगुर्डे सरांचं स्वागत तुंगार सर तुम्ही स्वतः करावं. त्यानंतर गायकवाड मॅडम यांचं स्वागत मेघाताईंनी करावं.
याच्या हाताचा गुच्छ चांगला येणार हा. हा हा
त्यांनी फुलं आणले नसते.
दे हिला दे. देत नाही ना.
आता जे तिघ निरीक्षक होते त्यांनी जे पहिले तीन नंबर आलेले त्यांचं नाव मी घोषित करतो.
इथे आम्हाला मध्ये येऊन उभं राहा.
बघा, पहिला नंबर आहे हा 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 तिसरा नंबर आहे, त्यांना बावीस गुण मिळालेले.
तिसऱ्यापासून का? तिसऱ्यापासून.
त्यामध्ये कीर्ती पवार यांचा तिसरा नंबर आलेला. कीर्ती पवार, टाळ्या वाजवा.
कीर्ती पवार कोण ग?
ही आहे ही.
मी
ही ही
रांगोळी कोणती ती सांगा ना.
गवळी मॅडमला सांगतो की त्यांचं स्वागत नाही, गुच्छ द्यावं.
हो, रांगोळी कोणती ती जरा.
जा ग.
गवळी मॅडम या.
जा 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 जा.
रांगोळी कोणती ती
नाही ना, आहे ना त्यांची रांगोळी ती बा छान अशी रांगोळी काढलेली होती. त्यामध्ये तेजस्वी चांडोले यांचा एक नंबर आलेले आहे. तर त्यांचं स्वागत मी गवळी मॅडम यांना सांगतो.
ओके.
हे बी तसंच असंच होऊन गेलं.
हिरामन, ते तिन्ही फोटो टाकून दे ग्रुपवर लगेच.
म्हणजे एक बरं, दहा पैकी ठेवा, दहा पैकी.
जर तुम्ही ना असे
दहा पैकी म्हणजे जिथे एक नंबर आहे तिथे गुण द्यायचे का?
हो. नाही नाही, हे गुण इथं द्यायचे तुम्हाला.
इकडे इकडे द्यायचे. हा, एक कोड आहे का?
कोड नंबर आहे, हे कोणाचे नाव नाही आहे, त्याचा रांगोळीचे कोड दिलेले आहे. मग तुम्हाला ना कोणती रांगोळी आवडली पहिल्यांदा रांगोळी काढलेली आहे.
तुम्हाला काही शंका असली तर इथं विचारून घ्यायची.
हा.
दरवाजा लावला रे.